माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर उपक्रमात आज आपण कुंभमेळाविषयी माहिती अभिवाचनातनं जाणून घेऊया. अगस्त्य ऋषींनी दिलेल्या शापामुळे देवलोक शक्तिहीन झाले. मग पुढे अमृत प्राप्त करण्याच्या उद्देशाने समृद्ध मंथन ही संकल्पना पुढे आली. समृ समुद्र मंथन हे बारा दिवस चालले. ते बारा दिवस म्हणजेच पृथ्वीवरील बारा वर्ष होय. अमृत प्राप्त झाले वर ते दानवापासून लपवून ठेवण्यासाठी देवांनी अमृतकुंभ घेऊन पलायन केले. या पलायन दरम्यान ते ज्या ज्या ठिकाणी लपले ते ज्या ठिकाणी लपले ते चार ठिकाण म्हणजेच हरिद्वार, प्रयाग, उज्जैन, नाशिक या ठिकाणी हे अमृतकुंभ ठेवल्या गेल्याने या चार स्थानांना महत्त्व प्राप्त झाले. ते या चार ठिकाणी ज्यावेळी थांबले त्यावेळी असणारे ग्रह योगावर पुढे कुंभमेळा भरू लागले. रवी, चंद्र, गुरु हे गोचरमध्ये विशिष्ट पद्धतीने योग जुळून येतो. त्या त्या योगावर त्या ठिकाणी कुंभमेळा कधी सहा वर्ष, कधी बारा वर्ष, कधी एकशे चौवेचाळीस वर्षाने हे योग येत असतात. आता जर असा योग सहा वर्षाने आला तर त्यास अर्ध कुंभमेळा भरतो. जर असा योग बारा वर्षाने आला तर तो पूर्ण कुंभ भरतो. आणि असा योग जर एकशे चौवेचाळीस वर्षाने आला तर तो महाकुंभमेळा भरतो. आता येणाऱ्या वर्षातील प्रयाग येथे जो कुंभमेळा भरत आहे तो महाकुंभमेळा होय. हा एकशे चौवेचाळीस वर्षाने आलेला कुंभमेळा. आता यापुढे हा योग बावीसाव्या शतकात येणार आहे. आपले भाग्य की आपल्या आयुष्यात महाकुंभमेळ्याचे आयोजन होत आहे. हा कुंभ आपल्या आयुष्यात येणं म्हणजे खूपच भाग्यवान, आणि तेही प्रयाग या स्थळी. प्रयागला एवढे महत्त्व का? तर ब्रह्मदेवाने सृष्टीत जेव्हा निर्माण केली तेव्हा प्रथम यज्ञ प्रयाग येथे केला होता. प्र म्हणजे प्रथम व याग म्हणजे यज्ञ, म्हणून त्यास प्रयाग हे नाव पडले. या त्रिवेणी संगमात जर आपण या कुंभपर्व काळात स्नान केलं तर मोक्षप्राप्ती होते. पण आपण प्रत्येकजण त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, म्हणून आपण जर त्या ठिकाणाहून तीर्थ आणलं असेल तर आपल्या रोजच्या स्नानामध्ये जर ते तीर्थ आपण मिसळले तर आपण प्रयागला गेलो हे आपले मानसिक समाधान होते. कळत न कळत केलेले पापे नष्ट होतात. मोठं मोठ्या तपस्वी साधू संत यांनी स्नान करून पवित्र झालेल्या जलात आपण स्नान केल्यास तेच सिद्धी साधनेचे फळ मिळते. हा कुंभमेळ्याचा पर्व काळ एक महिना जरी असला तरी वर्षभर आपण तेथे जाऊन स्नान केले तरी चालते. गर्दीच्या वेळी जाऊन त्रास करून घेण्यापेक्षा नंतर गेलेलं नक्कीच बरं. खरं तर त्या पर्व काळात तपस्वी साधू संत यांचाच मान अधिकार असतो. आपण गर्दी करून त्याच्या कार्यात अडथळा निर्माण करू नये. दुरून त्यांचे दर्शन घ्यावे. वेळ मिळेल तेव्हा संगमात स्नान संध्या करावी. पर्वकाळात पिंडदान श्राद्धकर्म केल्याने पितरांना देखील मोक्षप्राप्ती होते. तर अशा ह्या सुवर्णसंधी म्हणा, अमृतसंधी म्हणा, याचा अवश्य लाभ घेऊया, अवश्य लाभ घेऊया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्व तीर्थक्षेत्रांना नमस्कार करून या ठिकाणी अभिवाचनातनं दिलेली कुंभमेळ्याविषयी माहिती संपवते. तुम्हाला जर आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, प्रतिक्रिया लिहायला विसरू नका.